मुंबईचा अंधेरी भाग आणि या ठिकाणी रहदारी जास्त असते, वाहतूक सुद्धा जास्त मोठ्या प्रमाणात होत असते. या ठिकाणी पावसाचा मोठा फटका बसलाय. सबवे जो आहे अंधेरीचा तो वाहतुकीसाठी बंद झालेला आहे. तर ही दृश्य जी पाहताय अंधेरीतली एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण सध्या पाहतोय, जिथे संपूर्ण रस्त्यांना तलावाचं स्वरूप आलेलं आहे आणि जे पादचारी आहेत त्यांना देखील याचा फटका बसताना दिसतोय. याच पाण्यातून त्यांना प्रवास करावा लागतोय. तर बृहन्मुंबई महानगरपालिकेकडून सध्या या ठिकाणी बॅरिकेडिंग करण्यात आलेलं आहे आपण पाहतोय, कारण की अंधेरी सबवे जो आहे तो वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेला आहे. त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे. खरं तर दोन अंधेरीच्या भागांना जोडणारा हा सबवे आहे. या ठिकाणाहून मोठी वाहतूक सुद्धा होत असते. मात्र जसा जसा पाऊस बरसतोय, पावसाचा जोर वाढतोय, या सबवेमध्ये पाणी देखील साचतंय आणि म्हणून आता महापालिकेकडून हा सबवे बंद करण्यात आलाय. पण याचा फटका केवळ वाहतुकीलाच नाही बसलाय, पादचाऱ्यांनाच नाही बसलेला आहे, तर जवळपासच्या व्यापाऱ्यांना सुद्धा बसलेला आहे. संजय गर्दे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेत. संजय, सध्या या ठिकाणाला सबवे बंद होण्याचा कसा फटका बसलाय?
निश्चितच मुंबईत पाऊस जेव्हा जोरदार कोसळत असतो त्याचा फटका सामान्य नागरिकांसोबतच व्यावसायिक असतील, वाहन चालक असतील या सर्वांनाच बसत असतो. अंधेरी पूर्व पश्चिमेला जोडणारा जो सबवे आहे त्या सबवे परिसरामध्ये अत्यंत सखल भाग असल्यामुळे नागरदास रोड असेल किंवा पिंकी सिनेमा असेल किंवा जयप्रकाश रोड असेल या तीनही ठिकाणावरून जे पावसाचं जोरदार पावसाचं पाणी जे आहे अंधेरी सबवेमध्ये जमा होतं. त्याशिवाय मोगरा नाला देखील त्याच परिसरातून जात असतो आणि या मोगरा नाल्याचं पाणी देखील ओव्हरफ्लो झाल्यानंतर जे ते अंधेरी सबवेमध्ये येतं आणि वाहतूक कोंडी बरोबरच त्या ठिकाणी असणारे जे व्यावसायिक आहे या व्यावसायिकांच्या दुकानांमध्ये देखील दोन ते अडीच फुटापर्यंत पाणी जात असताना यामुळे त्या सबवेचा पाणी साचल्याचा परिणाम जो आहे त्या व्यावसायिकांना देखील भोगावा लागतो आणि यामुळे वाहतूक कोंडी असेल किंवा व्यावसायिकांचं नुकसान या पावसामध्ये मोठ्या प्रमाणात होत असल्याचं पाहायला मिळतंय.
धन्यवाद संजय, अगदी सविस्तर अपडेट आपण दिली आहे. ही दृश्य जी आपण पाहतोय त्यामध्ये अगदी दुकानामध्ये पाणी सुचलंय, पाणी शिरलेलं आहे, अडीच फुटांपर्यंत पाणी साचलंय, म्हणून व्यापाऱ्यांचंही नुकसान होताना दिसतंय. त्यांची नुकसान भरपाई आता कोण देणार हा महत्त्वाचा प्रश्न आहे. महापालिकेचा ढिसाळ कारभार या ठिकाणी दिसतोय. पाण्याचा निचरा होण्यासाठी एक सुयोग्य अशी प्रणालीच त्या ठिकाणी नाहीये आणि म्हणून दरवर्षी अंधेरीच्या सबवे परिसरामध्ये या ठिकाणी रस्ते बंद होत असतात, पाणी साचत असतं, सखल भाग आहे म्हणून त्याचनुसार खरं तर इथे पाण्याचा निचरा होण्यासाठी एक ठोस योग्य प्रणाली जी आहे ती कार्यरत करणं गरजेचं आहे. मात्र वर्षानुवर्ष जात आहेत, महापालिका याकडे दुर्लक्षच करतीये ते दिसतंय आणि याचा फटका मग सामान्यांना, व्यापाऱ्यांना बसतोय.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.